गुणवानाच्या गुणाचं कौतुक करणारी आहे म्हणून आम्ही तिकडे नृत्य गाणं करण्यासाठी जाणार आहोत तिने विचारलं तुम्ही कोण तेव्हा गोरक्षनाथानं आपलं स्वतःच सा नाव सांगितलं माझं नाव पुरवडा आहे वेगळंच नाव सांगितलं सत्य सांगायचं ठीक आहे श्री राज्यात कुठलाच पुरुष जिवंत राहत नाही मरायचं आहे का तुला नाही म्हणे ती जबाबदारी माझी मी घेतो मी मेलो तरी तुमच्यावर काही येणार नाही तुम्ही निश्चिंत राहत धारण करतो ती ते म्हणजे धारण करशील पण तू आमच्या काय कामाचा तुझ्याकडे काय गुण आहे पण मी चांगलं गाऊ शकतो चांगलं वाजवू शकतो आणि मग मला सगळ्या विश्वातल्या सगळ्या कला अवगत आहे नाही म्हणे तुझ्या सांगण्यावर विश्वास नाही ठेवू शकत तू अगोदर तु तुझ्या कलेचा आविष्कार दाखव कलिंगा बोलली तू वाजव मी नृत्य करते पुरवडा बोलला मी वाजवतो आणि गातो सुद्धा तू नृत्य कर गोरक्षनाथानं असा मृदंग वाजवला असा मृदंग वाजवला की त्या मृदंग आविष्कारानं कलिंग भारावून गेले ते म्हटली पुरवडा अरे असलं वाजवलं आणि असलं गायल तर राणी मैनतीने एवढी प्रसन्न होईल भरभरून देईल आपल्याला आता तुला तर मी घेऊनच जाणार

आपण कुठे आहोत आणि ही गुरुभक्ती कुठे आहे यांच्या गुरुभक्तीच्या तुलनेमध्ये खरंच आपल्या अंतकरणात गुरुबद्दल एवढा भाव समर्पण असा आहे का कुणाला सांगू नका पण स्वतः स्वतःच परीक्षण करा गोरक्षणार्थाना आपल्या गुरुसाठी स्त्री स्वरूप धारण केलंय आणि स्त्री राज्यात प्रवेश केल्यानंतर हनुमंतराचा बंदोबस्त करण्याकरता अस्त्रांची योजना केली आता ही पूरु पूरु कलिंगा हे सगळे जण आतमध्ये जाणार आणि हनुमंतराया सुद्धा उबुपकार करण्यासाठी जाणार पण हनुमंतराय आता वेगळ्या वेगळ्या अस्त्र पाशामध्ये जाणार व्याकुळ झाले एवढे जखलून गेले त्या पाशामध्ये की हनुमंतरायांच्या लक्षात आलं आता मला सुद्धा माझ्या गुरुशिवाय कुणी वाचवू शकत नाही हनुमंतरायाचे गुरु कोण प्रभू रामचंद्र भगवान की माझ्या गुरुशिवाय मला कुणी वाचवू शकत नाही गुरुचं ध्यान केलं अंतकरणातून रामरायाचा दावा केला आपलं कुठल्या तरी संकटात सापडलाय हनुमंतरायाला पाहिलंय आणि राम प्रभू न हनुमंतरायाचे मुक्त द्या लेकरा काय झालंय भगवान कोणीतरी इथे जती आलेलाय त्यांनाच हे करून ठेवलेलं आहे कोण आहे चला शोध घेऊ राज्याच्या सीमा रेषेवरती या सोबत गोरक्षणात सुद्धा होते आणि गोरक्षणात लक्षात आले पण यांनी रूप बदललं दोघांनी ब्राह्मण रूप धारण करून दोघे जण आले आणि त्या जातीला नमस्कार केला नमस्कार सिद्ध पुरुषा कोण आहात पण आहे मी गोरक्ष ठीक आहे गोरक्षणाचा आम्ही गरीब ब्राह्मण आहोत आम्हाला तुमच्याकडनं काहीतरी पाहिजे पण आम्ही मागितलं तुम्ही द्याल याच्यासाठी तुम्ही आम्हाला वचन द्या गोरक्षनाथ फार चतुर आहेत गोरक्षनाथ बोलले तुम्हाला जे पाहिजे ते देईल पण तुम्ही कोण आहात ते अगोदर खरं खरं सांगा तुम्ही ब्राह्मण देवता नाही आणि कसं काय म्हणे मी इकडे स्त्री राज्याकडे येण्याचे जे मार्ग आहेत त्या मार्गावरती अनेक अस्त्र सोडलेली आहेत आणि साधारण मनुष्य ते तोडून इकडे येऊ शकत नाही सत्य सांगा तुम्ही कोण आहात ना नाही तर आता या क्षणाला दोघे मूळ रूपात आले आरामराया हनुमंतरायाचं दर्शन झालं आणि गोरक्षनाथानं हात जोडले भगवान तुम्ही काय काय सेवा करू हनुमंतराया म्हणतात भगवान सांगा ना गोरक्षाला की मच्छिंद्रनाथाला घेऊन जाऊ नको म्हणा रामराया एकदा हनुमानजीकडे पाहतात एकदा गोरक्षाकडे पाहतात दोघे स्वतःची लीला कार्य करताय रामराया हसले रामराया म्हणतात गोरक्षा तुमच्या काय म्हणत आहे म्हणे माझ्या गुरुला घेऊनच जाणार आहे मी हनुमता तुम्हाला काय वाटतय म्हणे घेऊन जाऊ नये असं वाटतंय रामरायानं आपल्या लेकराला समजावून सांगितलं हरवंतराया तुम्ही जे महिना केलेला वचन दिलं होतं त्या वचनाची आता पूर्तता झाली आणि मच्छिंद्रनाथ हे सिद्ध पुरुष आहेत नाथपंथातले पहिले नाथ आहेत त्यांनी असं खूप जास्त दीर्घ कालापर्यंत अशा या व्यावहारिक संसारिक उपभोगामध्ये गुंतून राहणं योग्य नाही हा विशिष्ट कार्यासाठी ठराविक काळा करता कार्यसिद्धी होण्यासाठी ठीक आहे पण आता त्यांना जाऊ देणं यात आपला मुक्तीची वेळ आलेली आहे कारण ती शापबद्ध शाप होऊन इथे आलेली आहे तिच्या सुद्धा मुक्तीचा काळ जवळ आलेला आहे हनवंतराला समजावून सांगितलं गोरक्षनाथाच्या गुरुभक्तीचं कौतुक केलं ने गुरुक्षणाला सांगितलं बेटा जा तुमचा कार्याला सिद्धता प्राप्त हो गुरुक्षणा पुढे स्त्री रूप धारण करून कलिंगा सोबत गेले आहे तिथे सुंदर मैनाकिणीच्या दरबारामध्ये नाच गाण्याचाचा नाट्य आविष्कार ते सुंदर असं नाच गात आहून मैनाकिणी प्रचंड खुश झाली नाच गा नाचण्यावर खुश नाही गायनावर तेवढीच खुश वादनावर खुश आणि वाजवायला गोरक्षणार होते पुरवडा रूप नाव धारण केलेलं स्त्रीच रूप धारण केलेलं आणि नाच गाण्यावरती वाजवण्यावरती सगळी सभा एवढी खुश झाली सगळ्यांचं लक्ष त्या वाजवणाऱ्या स्त्रीकडे गेलं गोरखाया चलो मछिंदर गोरखाया गुरुदेव चला आता आपली जायची वेळ आलेली आहे हे ऐकलं आणि मच्छिंद्रनाथ दचकले सगळे सभा संपल्यानंतर बोलावून घेतलंय गोरक्षनाथाची ओळख पटली मच्छिंद्रनाथाला आनंद झाला शिष्याला कडकडून आलिंगन दिलं आणि दुसऱ्या दिवशी एका मांडीवर मीननाथ आणि एका मांडीवरती गोरक्षनाथ गुरुला आपला पुत्र जेवढा प्रिय आहे तेवढाच प्रिय आपला शिष्य पण असतो जी माया आपल्या तुकड्यावर असते तीच माया गुरुची आपल्या शिष्यावरती असते मांडीवर बसलेल्या गोरक्षाला मीननाथाला पाहून मैना किणीला पण आनंद वाटला सगळ्या सभेनं कौतुक केलं पण मैना किण्याच्या मनामध्ये धास्ती आहे आता गोरक्ष मच्छनाथाला लिहून जाईल नाना प्रकारे शब्दाद्वारे स्त्रियांसिश दाखवून लग्ना समीश दाखवून अफसरांना पुढे पाठवून गोरक्षनाथाच्या बुद्धीमध्ये भेद निर्मा निर्माण करण्याचा ते प्रयत्न करते पण गोरक्षनाथ कुठल्याच गोष्टीला बळी पडत नाहीये आणि गोरक्षनाथ एकच त्यांचं ठरलेलं आहे गुरुदेवाला इथून घेऊन जायचं सायंकाळचं भोजन झालं गुरुदेवांसोबत संवाद चालू झाला गुरुदेव आपण जगत उद्धाराचं दिव्य कार्य करण्यासाठी अवतरित झालेलो आहोत असं या संसार बंधनामध्ये या राज्यव्यवस्थेमध्ये स्त्री पुत्र धनामध्ये असं गुरफुटून बसणं हे आपल्यासारख्या जतीला शोभा देत नाही ठीक आहे या उपेक्षित जीवांच्या कल्याणार्थ तुम्ही पर्यंत आला तुमच्या समुंधान कसेन या श्री राजाचा गौरव आपल्या चरित्राशी जोडला गेला यांचं कल्याण झालं पण आता आपण जास्तीच काळ इथे राहणं योग्य नाहीये आपलं जगणं या व्यावहारिक लोकांसोबत या संसारिक लोक लोकांसोबत असं असावं जसं धान्य टिपण्यापुरते पक्षी अंगणामध्ये येतात धान्य टिपलं की निघून जातात तसा आपलं त्यांच्या सोबतचा व्यवहार असतात राणी रेवतीच्या गर्भातून मच्छिंद्रनाथाच्या माध्यमातून एक पुत्र जन्माला येतो त्याचं नाव धर्मनाथ धर्मनाथ त्याला धर्मनाथाला धर्मना दीक्षा देतात बारा वर्षांना पुन्हा जातात त्या धर्मनाथाचा पुत्र त्रिविक्रम त्याला बसून धर्म आणि ज्या दिवशी धर्मनाथाला जो दीक्षा दिली तो दिवस माघ शुद्ध द्वितीयेचा धर्मनाथ बीज म्हणून जगामध्ये जगविख्यात झाला बोला धर्मनाथ महाराज